नमस्कार मित्रांनो, मी एक ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला स्पष्टीकरण करूया. कर्मचाऱ्यांना खुशखबर, पावसाळी अधिवेशनामध्ये कर्मचाऱ्यांच्या चार मागण्या होणार मंजूर. या संदर्भामध्ये बातमीचे टायटल आहे, कर्मचाऱ्यांसाठी मोठी खुशखबर, पावसाळी अधिवेशनामध्ये होणार चार मागण्या मंजूर. तर चला स्पष्टीकरण करूया. नमस्कार मित्रांनो, आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. आता आपण महत्वाचे आताचे हाती आलेले वृत्त आणि अपडेटच्या संदर्भाने माहितीचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे करत आहे. राज्यातील कर्मचाऱ्यांसाठी आताची मोठी खुशखबर समोर आली आहे. ती म्हणजे राज्यातील कर्मचाऱ्यांच्या या चार मागण्यावर पावसाळी अधिवेशनामध्ये सकारात्मक निर्णय घेण्यात येणार आहे आणि या संदर्भातील सविस्तर माहिती पुढील प्रमाणे जाणून घेऊया. राज्य शासनाचे दिनांक सत्तावीस जून पासून पावसाळी अधिवेशन सुरू होत असून या पार्श्वभूमीवर राज्यातील राजपत्रित महासंघाच्या पदी पदाधिकाऱ्यांच्या राज्य शासनाच्या मुख्य सचिव यांच्याशी विविध मागण्यावर सविस्तर बैठक संपन्न झाल्यानंतर या बैठकी नंतर राज्यातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मार्गावर सविस्तर चर्चा करून येत्या पावसाळी अधिवेशनामध्ये सदर प्रलंबित प्रश्न मार्गी काढण्याचे आश्वासन देण्यात आले आहे आणि मंजूर होणार आहेत. एक, सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना, New National Pension Scheme. राज्यातील एन पी एस धारक कर्मचाऱ्यांना सुधारित राष्ट्रीय वेतन राष्ट्रीय पेन्शन योजना लागू करण्याबाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून विधानसभेत मोठी घोषणा करण्यात आली होती, परंतु अद्यापपर्यंत अधिकृत शासन निर्णय अधिसूचना निर्गमित झाली नाही. त्यामुळे कर्मचाऱ्यांची नाराजी असल्याने याबाबत येत्या अधिवेशनामध्ये सकारात्मक निर्णय घेण्यात येणार असल्याचे नमूद करण्यात आले आहे. दोन, वाढीव महागाई भत्ता. केंद्र सरकारने केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांना माहे एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून वाढीव चार टक्के महागाई भत्ता लागू करण्यात आल्याने केंद्रीय कर्मचाऱ्यांना एकूण पन्नास टक्के दराने डी ए लागू होणार आहे. याच धर्तीवर राज्य कर्मचाऱ्यांना जानेवारी दोन हजार चोवीस पासून चार टक्के वाढीव डी ए लागू करण्याबाबत अधिकृत शासन निर्णय निर्गमित करण्यात येणार असल्याची माहिती समोर आली आहे. तीन, सेवानिवृत्तीचे वय साठ, Retirement Age. राज्यातील कर्मचाऱ्यांचे केंद्र सरकार त्याचबरोबर देशातील इतर पंचवीस घटक राज्य सरकारप्रमाणे निवृत्तीचे वय साठ वर्षे करण्याबाबत मागणीवर येत्या पावसाळी अधिवेशनात्मक धोरणात्मक निर्णय होण्याची शक्यता आहे. चार, महात्मा फुले महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना. राज्यातील शासकीय अधिकाऱ्यांना आणि कर्मचाऱ्यांना तसेच सेवानिवृत्त अधिकारी व कर्मचाऱ्यांना त्यांच्या कुटुंबातील महात्मा फुले जन आरोग्य योजना सुधारित न्यू कॅशलेस योजना आरोग्य योजना लागू करण्याबाबत या अधिवेशनात निर्णय होण्याची माहिती समोर येत आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks. धन्यवाद.